नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हा मी टेरेसवर कुंडीमध्ये लावलेला आळू आहे, बघा किती छान वाढला आहे. बऱ्याच जणांना शंका असते की कुंड्यांमध्ये कसा आळू येईल, पण मी जवळजवळ 10-12 वर्षांपासून टेरेसवर आळू लावते आणि तो अतिशय सुंदर येतो. हा वडीचा आळू आहे आणि याच्या दांड्या बघा अशा काळपट असतात आणि मुख्य म्हणजे याच्यामुळे घशामध्ये अजिबातच खवखव होत नाही किंवा खाजत नाही. तर हा आळू कसा लावायचा आणि तोही अतिशय सोप्या पद्धतीने हे आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आता हे आहेत आळूचे कंद. आता तुम्हाला हे खूप छोटे दिसत आहेत, कारण की काय याची मी कुंडी रिपोर्टिंग करायची होती मला, म्हणून एप्रिल महिन्यातच हे कुंडीतून काढून ठेवलेले आहेत आणि त्याला सावलीमध्ये ठेवून दिले होते, त्यामुळे ते असे दिसत आहेत, असे सुकल्यासारखे, ते श्रिंक झालेत. आता हेच कंद आज आपल्याला लावायचे. तर कुठल्याही कंदवर्गीय झाडं जेव्हा आपण लावतो ना, तर ते लावण्याआधी ते हळदीच्या किंवा फंगीसाईडच्या पावडरमध्ये म्हणजे बुरशीनाशकाच्या पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिट ठेवायचे. म्हणजे जर कंदावर काही बुरशी असेल, कीड असेल तर ती नष्ट होऊन जाते. कंद पाण्यात भिजत आहेत तोपर्यंत आपण या कुंडीबद्दल माहिती घेऊ. हे जुने क्रेट आहे आणि ह्या क्रेटचे कुंडीत रूपांतर कसे करायचे आणि कमीत कमी माती वापरून ही कुंडी कशी भरायची हे आपण बघू. तर याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे ॲक्च्युली, तुम्ही जर तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर नक्की बघा, अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर ह्या कुंडीमध्ये मी जवळजवळ अर्धा भाग आहे ना तो वाळलेला पालापाचोळा भरलेला आहे आणि त्यावर खत मिश्रित माती भरलेली आहे. आळूसाठी भरपूर नायट्रोजनयुक्त माती बनवायची असते, त्यासाठी मी यात शेणखत, किचन वेस्ट कंपोस्ट आणि निंबोळी पेंड असं भरपूर प्रमाणात घातलेले आहे आणि अतिशय भुसभुशीत माती तयार झालेली आहे, कारण आळूच्या वाढीसाठी भुसभुशीत माती पाहिजे, म्हणजे आळू चांगला वाढतो. आता आळूचे कंद आपण पाण्यातून बाहेर काढून घेऊ. आता बघा छान भिजलेले आहेत कंद. आता लावण्यापूर्वी आपण काय करू, हे कंद थोडेसे साफ करून घेऊ. त्याचा काही तो वाळलेला भाग आहे, काही वाळलेल्या मुळ्या वरती टोकाकडं बघा असे लेयर्स झालेले वाळलेले तयार, ते सगळं आपण काढून टाकायचे, म्हणजे कंदाची साफसफाई करायची थोडक्यात. आणि लावताना काय करायचं, जो असं कंदाला आता ठेवले न जरी आहे ना तरी असे त्याचे टोकं फुगलेले आहेत बघा, म्हणजे नवीन फुटी यायला त्याला सुरुवात झालेली आहे. तर तो भाग वरती करायचा आपल्याला आणि मुळ्यांचा भाग खाली ठेवायचा. असं व्यवस्थित बघून लावा, काही गडबडीत कसंही लावून दिलं आपण तर ते व्यवस्थित येणार नाही. आणि काही कंदांना बघा हा त्या गोलाईच्या खाली असा उभट भाग दिसतो बघा, हा जाडसर, तर ही जी एक्स्ट्रा ग्रोथ आहे ना या कंदाची, ती आपल्याला काढून टाकायची आहे.
माझ्या एक दोन वेळा असं लक्षात आलं की हे जेव्हा असा जो भाग असतो ना, तर त्यावेळेस त्या झाडाची नीट वाढ होत नाही. मला ग्लॅडिओलसचे कंद मी मागच्या वर्षी लावले होते ना, इतके हेल्दी कंद होते पण त्याला फुलंच आले नाही. तेव्हा मी जरा सर्च केलं ना, तर तेव्हा मला ह्या गोष्टी कळाल्या. तर तो भाग काढून टाकायचा असं काही असेल तर. आणि आता बघा हे सगळे कंद आपले लावून झालेले आहेत, पण ते इतके बारीक आहेत की तुम्हाला आता ते सध्या फक्त मातीच दिसतीये. आता ही फंगीसाईडचं पाणी आहे ना, हे आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे हे मातीमध्ये पण मिक्स होईल सगळ्या. मग मातीतही काही बुरशी वगैरे असेल तर निघून जाईल ती. तसं माती पण मी उन्हामध्ये सुकवून वगैरे ठेवलेली होती. आता जवळजवळ आपल्याला 40 दिवस झालेले बघा अळू लावून, आणि छान अळू वाढलेला आहे आपला. अगदी हिरवेगार छान पानं आलेले आहेत, कारण आता पावसाचा पण सीझन आहे. तरी पण आमच्याकडे अजिबातच पाऊस नाही आहे. एक दोन पाऊस आम्हाला सुरुवातीला छोटे छोटे झाले, त्याच्यानंतर पाऊसच नाही आहे. तर अजून जर पाऊस असता ना, तर अगदी पानं आता काढायला आले असते. तरी अजून एक 10 ते 12 दिवसात मी एक पानं मी काढू शकते, इतके छान वाढलेले आहेत ते. याच्या वड्या खूप छान होतात आणि अजिबातच खाजत नाही. आता बघा बरं किती सोपं आहे अळू लावणं. आता याचे कंद काय असतं, मातीमध्ये वाढत राहतात, त्यामुळे जर तुम्हाला जर एक कंद मिळाले ना, तर तुम्ही ते कंद आणू शकता आणि कुंडीत लावू शकता. अतिशय सोपं आहे. तर मंडळी, आवडला का व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.